नमस्कार, मी Dr Kshitija, Dr Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कोलेस्टेरॉल म्हटलं की पूर्वी असा समज होता आपला की 50-60 वयानंतर वाढतं, पण आजकाल आपली जी धावपळीची लाईफस्टाईल झालेली आहे त्यामुळे अगदी 30शी 40शीमध्येच रक्तातील कोलेस्टेरॉल वाढणं, त्यामुळे नसा ब्लॉक होणं याचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. आणि कोलेस्टेरॉलचा डायरेक्ट संबंध हा CVS cardiovascular syndrome म्हणजेच heart attack, brain stroke, paralysis अशा गंभीर आजारांशी आहे. म्हणूनच आपल्यापैकी प्रत्येकाला कोलेस्टेरॉलविषयी पूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. तर त्याच अनुषंगाने कोलेस्टेरॉल म्हणजे नेमकं काय, ते वाढतं कशामुळे, कुठल्याही रक्ताची तपासणी न करता अगदी सुरुवातीपासून कोलेस्टेरॉल वाढल्यावर आपल्या शरीरामध्ये काय लक्षणं दिसू लागतात, कसं ओळखावं किंवा नैसर्गिकरित्या कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठीचा रामबाण घरगुती उपाय, त्यासाठी आहार कसा असावा, हीच संपूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आणि हो, छोटीशी विनंती, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर सगळ्यात पहिल्यांदा कोलेस्टेरॉल म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर आपल्या रक्तातील मेणासारखा चिकट असा पदार्थ म्हणजेच कोलेस्टेरॉल. बऱ्याचदा हा शब्द जरी उच्चारला तरी वाईटच असं आपल्याला वाटतं, परंतु कोलेस्टेरॉलचे सुद्धा दोन प्रकार आहेत. एक म्हणजे गुड कोलेस्टेरॉल, त्यालाच HDL म्हटलं जातं, जे आपल्या शरीरामध्ये आवश्यक असतं. बऱ्याच म्हणजे त्याची कार्य आहेत. मुख्य कार्य म्हणजेच हॉर्मोनची पातळी, हॉर्मोनचं संतुलन शरीरामध्ये ठेवणं, विविध विटॅमिन्स, त्यातही विशेषतः व्हिटॅमिन डीचं सिंथेसिस करणं म्हणजेच ते तयार करणं, आणि दुसरं आहे ते बॅड कोलेस्टेरॉल, LDL असं ज्याला म्हटलं जातं. त्याची जर का रक्तातील पातळी वाढली तर ते काय करतं, आपल्या रक्तवाहिन्या ज्या पाईपसारख्या त्याचं स्ट्रक्चर असतं, त्याची आतली जी जागा आहे ती अतिशय अरुंद अशी असते. तर हे रक्तातील प्रमाण वाढलं की कोलेस्टेरॉल त्याच्या भिंतींना चिकटून बसतं, त्यामुळे त्याच्या भिंतींना कडकपणा येतो, त्यालाच ॲथेरोस्क्लेरॉसिस असं म्हटलं जातं. किंवा मग हे कोलेस्टेरॉल इतर टॉक्झिन्स, विषारी घटकांसोबत मिळून स्वतःची अशी एक गाठ बनवतं, त्यालाच प्लाक असं म्हटलं जातं. तर या दोन्ही कारणांमुळे होतं काय की रक्तवाहिन्या अजूनच जास्त अरुंद बनत जातात, जिथून रक्त पुरवठा अवयवांना होणार आहे ती जागा कमी होते, त्यामुळे रक्तप्रवाह देखील सुरळीतपणे होत नाही. परिणामतः ज्या एक्स्ट्रीमिटीज आहेत म्हणजे आपले हात असतील किंवा पाय किंवा डोक्याचा भाग, तर तिथे बधिरता यायला लागते, ते सुन्न होतं. बऱ्याचदा आपल्याला सुद्धा असं जाणवतं की ते थंड पडलेलं आहे आणि असं वारंवार होत असेल किंवा थोडंसं जरी काम केलं तरी सुद्धा दम लागतोय, तर किंवा सतत थकवा जाणवतोय, उत्साह नाहीये काहीही काम करण्यासाठी, छातीमध्ये वारंवार दुखत असेल तर एकदा तरी तुम्ही लिपिड प्रोफाईल ही जी रक्ताची चाचणी आहे ती करणं आवश्यक आहे. कारण हे जर का पुढे जास्त प्रमाणामध्ये वाढत गेलं तर अवयवांना, जे आपले मेन मेन अवयव आहेत, किडनी, लिव्हर असेल किंवा इतर सर्व अवयव, त्यांना रक्तपुरवठा कमी होतो. दुर्दैवाने हे जेव्हा आपल्या हृदयाच्या बाबतीत होतं तेव्हा हार्ट अटॅकचा धोका वाढतो. मेंदूच्या जर का नसासोबत हे झालं, रक्तवाहिन्यामधला जो रक्तपुरवठा आहे मेंदूला तो कमी पडला किंवा प्रेशर तिथलं वाढल्यामुळे कधी कधी ती फुटतात आर्टरीज आणि मग तिथे आतमध्ये रक्त जे आहे ते गोठतं, रक्त साठतं, परिणामतः ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस हे सुद्धा होऊ शकतं. म्हणून वेळीच याची चाचणी करून पुढचे जे उपाय आहेत ते करणं आवश्यक आहे. आता हे कोलेस्टेरॉल नेमकं वाढतं कशामुळे? तर पूर्वी एक असं होतं की वय वाढलं की आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्याच्यामध्ये काठिण्यता येत जाते, त्यामुळे साहजिकच कोलेस्टेरॉल हे वाढत जातं. परंतु आजकाल असं झालेलं आहे की अगदी 30शी 40शीमध्ये किंवा काही जणांच्या बाबतीत फॅमिली हिस्ट्री असते, अनुवंशिकतेने सुद्धा वाढतं. परंतु तरुणांची जी लाईफस्टाईल झालेली आहे धावपळीची, की मुख्यतः व्यसनं, तंबाखू, गुटखा, मद्यपान याचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं किंवा दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे कोलेस्टेरॉल जे आहे ते बनतंच प्राणीजन्य पदार्थांपासून, त्याला थोडक्यात दुसरा शब्द चरबी असा सुद्धा वापरला जातो. म्हणजे प्राणीजन्य पदार्थ की त्यामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, त्याला फक्त जे देशी गाईचं तूप आहे ते अपवाद ठरतं. तसंच मांसाहार, कुठल्याही प्रकारचा मांसाहार असेल किंवा पॅकेट फूड की ज्यामध्ये ट्रान्स फॅटचं प्रमाण हे जास्त आहे, म्हणजे त्यामध्ये मग चिप्स, कुरकुरे, फरसाण, नमकीन कुठलेही असतील किंवा बेकरी प्रॉडक्ट्स असतील, केक्स, बिस्किट किंवा जे सगळे टोस्ट, खारी, बाहेरचे तळलेले पदार्थ. बाहेरचेच का? कारण त्यामध्ये तेल हे वारंवार गरम केलं जातं आणि त्यातूनच ट्रान्स फॅटची निर्मिती होत असते. हे सर्व जर का आपल्या आहारामध्ये अतिप्रमाणात येत असेल आणि दुसरीकडे व्यायाम काहीच नाही, बैठे काम सतत, स्ट्रेस भरपूर असेल तर त्याचा परिणाम म्हणून आपल्या रक्तातील कोलेस्टेरॉलच्या लेवल्स ज्या आहेत त्या वाढतात. कमी कसं करायचं? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आहार, जी याची कारणं आहेत, मगाशी आपण सांगितलेले जे पदार्थ आहेत ते आहारामध्ये कमीत कमी घेणं, junk food, process food, packet food, मांसाहार हे कमीत कमी घ्यायचं आणि जे आपलं घरी बनवलेलं साधं जेवण आहे ते जास्तीत जास्त आहारामध्ये घेणं, आपल्या भागामध्ये उपलब्ध होणारी सीझनल फळं किंवा सीझनल भाज्या, मोड आलेली कडधान्य, सॅलड्स, त्यामध्ये गाजर, बीट, टोमॅटो, काकडी आपल्या रोजच्या आहारामध्ये घेणं. जे व्यसनं आहेत मगाशी सांगितल्याप्रमाणे चहा, कॉफीसुद्धा कमीत कमी आहारामध्ये घेतली पाहिजे किंवा आहारामध्ये हे बदल करून जितका शक्य होईल तितका व्यायाम करणं, ॲक्टिव्ह लाईफस्टाईल ठेवणं, रोजच्या रोज किमान अर्धाभर तास तरी फास्ट चालणं असेल किंवा योगासनं, प्राणायाम, त्यातही विशेषतः भुजंगासन, सूर्यनमस्कार, धनुरासन, हलासन हे जर का केलं तर नक्कीच चांगला फायदा होतो. आहारामध्ये सुद्धा काही असे पदार्थ आहेत की जे कोलेस्टेरॉल कमी करायला मदत करतात. त्यामध्ये आलं, कुठल्याही पद्धतीने आल्याचा आपल्या आहारामध्ये समावेश, रोज एवढा तरी आल्याचा एक तुकडा जो आहे तो आपल्या आहारामध्ये असला पाहिजे. दुसरं म्हणजे दालचिनी, दालचिनीचा काढा तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता चहाच्या ऐवजी. जवस त्याचे सुद्धा भाजून त्याची चटणी वगैरे बनवली जाते, थोडंसं लसूण वगैरे त्यामध्ये ॲड करून ती चटणी रोजच्या आपल्या जेवणामध्ये एक चमचाभर जर का घेतली तरीसुद्धा खूप छान त्याच्याने रिझल्ट मिळतात. बदाम, पिस्ता, अक्रोड हे सुद्धा जर का रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी उपाशीपोटी खाल्ले तरीसुद्धा खूप चांगला फायदा होतो. आणि यासोबतच रामबाण असा घरगुती उपाय जो की अगदी म्हणजे भरपूर जणांना त्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळालेले आहेत, कोलेस्टेरॉलच्या लेवल्स अगदी कुठल्याही औषधाशिवाय सुद्धा कमी झालेल्या आहेत, ते म्हणजेच लसूण. पण हा लसूण जो आहे आपण जेवणामध्ये तर रोज वापरतोच, पण कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत, ज्या नसा ब्लॉक झालेल्या आहेत, त्यांचं ब्लॉकेज कमी करण्यासाठी कसा खायचा, तर 2 देशी लसणाच्या कुड्या ह्या सकाळी उपाशीपोटी कच्च्याच चावून खायच्या आहेत व्यवस्थितपणे आणि वरून एक कपभर किंवा अर्धा ग्लास कोमट पाणी प्यायचं. सलग 21 दिवस हा उपाय करा. त्यानंतर जर का खूपच लेवल्स जास्त असतील तर 7 दिवसांचा गॅप द्या. पुन्हा 21 दिवस सलग असा लसूण जर का सेवन केला तर त्याचे खूप चांगले फायदे होतात. नक्कीच कोलेस्टेरॉल विषयी आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण कुठल्याही औषधाशिवाय निरोगी आयुष्य सर्वांना जगता यावं हाच आपल्या या चॅनेलचा उद्देश आहे. आणि तुम्हाला आवडली असेल तर अर्थातच व्हिडिओला लाईक करा. काहीही प्रतिक्रिया, शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून शेजारी जे घंटीचं बटन दिलेले आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.